तर हा व्हिडिओ जो आहे तो स्वामी पुण्यतिथीच्या दिवशीचा आहे. तर मी आता दुसऱ्या दिवशी एडिट करते. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त बऱ्याच जणांनी खूप अशा साऱ्या सेवा केलेल्या आहेत. कोणी गुरुचरित्राचं पारायण केलं, कोणी याग केले, कोणी प्रहर सेवा केली, कोणी तिथली साफसफाई केली, कोणी चप्पल स्टँड सांभाळलं, कोणी रांगोळ्या काढल्या, कोणी म्हणजे बरेच जे काही आपल्याला सेवा करता येईल त्या यथाशक्ती आपण केलेल्या आहेतच. आणि पुण्यतिथी झाली, आता सप्ताह संपला की एकदम असं करमत नाही, सुन्नाट लागतं. कारण सप्ताह काळामध्ये जो काही दिवस असतात ते कसे जातात 7 दिवस कळत नाही. अर्ध्याच्या वर जो काही दिवस असतो तो पूर्ण केंद्रातच जातो. महिला तर खरंच महिलांची जितकी म्हणजे आपण कौतुक करू तितकं कमीच आहे, कारण बिचाऱ्या घर सांभाळून केंद्रातल्या सेवा करतात. कारण बघा, सेवा करणं काही सोपं गोष्ट नाही आहे. महाराजांची इच्छा असेल तर आपण सेवा करतो, केंद्रात जातो ते म्हणजे महाराजांच्या इच्छेनेच जातो. कोणी केंद्राच्या जवळ जातं पण आतमध्ये जात नाही, कोणी दरबारापाशी जातं पण महाराजांचं दर्शन घेत नाही, कारण महाराजांची इच्छा असते कोणाला जवळ बोलवायचं किंवा कोणाला लांब करायचं. तर तुम्ही बघितलंच मी जे काही आता पूजा करते आणि ही पूजा सकाळी 8:30, 8, 8:30 वाजता मी केलेली आहे. महाराजांचा मूर्तीचा अगोदर पंचामृत अभिषेक केला, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, आता अभिषेक करते म्हणजे श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून. नंतर महाराजांना जे आवडतं ते हिना अत्तर ते त्यांच्या मूर्तीला लावते. तर मूर्ती असेल तर मूर्तीला रोज हिना अत्तर लावायचं, फोटो असेल तर फोटोला पण लावायचं. तर हे पूर्ण पूजा वगैरे करून नंतर मला केंद्रात जायचे. तर पूजा झाली की नंतर मला केंद्रात पण जायचे, कारण देवीला 11 अलंकार हा देवीच्या हवनामध्ये टाकतात, तर ते सुद्धा अतिशय महत्त्वाची सेवा आहे. बघा, 11 अलंकार टाकतो तेव्हा आपण टाकते वेळेस आपला हात नाही लागला, नुसतं आपण बघितले तरीही त्याचं ते पुण्य आहे ते आपल्याला मिळत असतं, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं अलंकार बघण्यालासुद्धा महत्त्व आहे. तर ते 11 अलंकारासाठी मला लवकर जायचं आहे. त्याच्यानंतर आरतीसुद्धा करूनच मी येणार आहे. तर हे बघा, पूजा आज पूर्ण झाली आहे. आता महाराजांची आरती वगैरे करणार. तर रोजच मी आरती करते, अगोदर गणपतीची, नंतर महाराजांची. या दोन आरत्या माझ्या कंटिन्यू रोज असतातच. तर आता आज केंद्रात संध्याकाळी आरती पण आहे, नैवेद्य आरती. तर जे काही स्वयंपाक करणार आहे तो मी नंतर आरतीला जो स्वयंपाक करणार आहे तो नंतर देवघरात महाराजांना पण दाखवणार आहे. तर स्वयंपाक वगैरे काय करणार अजून काही ठरवलेलं नाही आहे. आता ही सकाळची जी धावपळ आहे तीच आहे. तर बाकीचे सगळे केंद्रात गेले, मी एकटीच राहिले. तर पारायण तर नाही झालं, पण पूर्ण सेवा झाल्या. आता पारायण नाही झालं, आपण काय महाराजांना म्हणू शकत नाही की महाराजांची इच्छा नव्हती म्हणून माझं पारायण झालं नाही. मी महाराजांना दोष देणार नाही. पारायण नाही झालं ते माझ्याकडून नाही झालं, कारण मी केलेलं नाही आहे. माझ्या जे वैयक्तिक काही जे प्रश्न होते, अडचणी होत्या त्याच्यामुळे. तर हे पारायण नाही केलं, पण दुसऱ्या सेवा खूप चांगल्या झाल्या आणि जितक्या होतील तितक्या सेवा केल्या. याग केले, प्रहर केले किंवा नंतर दुसरी पण सेवा केली. तुम्हाला पण आरती दिली आहे मी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आत्ताच बघितलं केंद्रातली जी काही सेवा होती ती, <coughs> कारण आज स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आज सप्ताहाची समाप्ती होती, त्याच्यामुळे देवीला अकरांकार वगैरे चढवले जातात, तर ते सुद्धा तुम्ही बघितले. त्याच्यानंतर प्रहर सेवा पण घेतली, कारण आज सातवा दिवस होता, त्याच्यामुळं 10, 10:30च्या आरतीला प्रहर उतरले जातात. त्याच्यामुळं थोडंसं का होईना 5-10 मिनटं जितकाही होईल तितकी सेवा, जेणेकरून आजची पण सेवा घडून जाते. तर सकाळी मी 9 वाजता गेले, तर आता 12:30 वाजले. तर आता आले आणि येते वेळेस समाप्तीचा प्रसाद पण घेऊन आले आणि तो नेमकाच खाल्ला आहे. तर आता स्वयंपाक करायचा आहे, कारण संध्याकाळी 6:30ची आरती आहे केंद्रामध्ये, नैवेद्य आरती, त्याच्यामुळे नैवेद्य करायचा आहे. तर पुरणाचा स्वयंपाक करणार आहे मी, आणि जेणेकरून घरी पण महाराजांना पुरणाचा नैवेद्य होईल आणि केंद्रात पण होईल, त्याच्यामुळे पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. तर आता थोडीशी बसते, कारण 9ची केंद्रात गेलेली आहे. तर थोडीशी बसणार, नंतर घरातली काही कामं आहेत ते आवरणार, नंतर मग स्वयंपाकाला लागणार. तर जेव्हा स्वयंपाकाला लागेल तेव्हा मग मी तुम्हाला दाखवेल. चला, तर आता लागलेली आहे मी स्वयंपाकाला. तर तिथं कुकर लावले, पुरण भात, त्याच्यानंतर वरण. आपण म्हणतो ना की पूर्ण वरणाचा नैवेद्य, कारण पुरणाचा स्वयंपाक जरी केला तर थोडंसं वरण करायचं, तर पूर्ण नैवेद्य आपला होऊन जातो. तर याच्यामध्ये मी लावून दिले. आणि पूर्ण स्वयंपाक काय होतं की आपण किती का केला तरी त्याची क्वांटिटी जास्तच होते. तर आता चहा पिते, कारण चहा प्यायल्यावर कसं थोडंसं तरतरी येते. आणि कारण 7 दिवस आपण धावपळ करतो करतो आणि मग नंतर सप्ताह झाला की थोडासा थकवा जाणवतोच. तर आता इथे कांदा ठेवला आहे आमटीसाठी भाजायला, कारण कटाची आमटी करायची. तर लगेच जितकं होईल तितकं पटपट स्वयंपाक करायचा आहे, कारण 6, 6:15ला नैवेद्य आपला तिथे हजर पाहिजे त्याच्यामुळे. आणि ऑलरेडी मला 3, 3:30 का 4 वाजून गेले ते स्वयंपाक करायला. तर हा स्वयंपाक पूर्ण 1-1.5 तासामध्ये मला आता कंप्लीट करायचा, जेणेकरून माझं पण स्वतःचं आवरायचं, नैवेद्याचं ताट वगैरे भरायचं. तर इथे हे बेसन पीठ घेतलं मी भज्यासाठी. आणि आता मिरच्या वगैरे लसूण वगैरे ते मिक्सरमधून काढून घेते. आणि तोपर्यंत कांदा भाजतो. आणि बघा आता आपण म्हणतो की बाईच्या हातामध्ये एक काम करायला गेली की ती 2-3 कामं सोबत घेऊन चलते. तसंच बघा चहा प्याता प्याता माझं एकीकडं कांदा पण भाजतो, एकीकडे मी म्हणजे भज्याचं मिश्रण आहे ते सुद्धा कालवते, एकीकडे लसूण पण नेसते, म्हणजे तर असं असतं. तर आता आवरून घेते पटपट. आणि तू आता कढी झाली, काळा मसालासुद्धा काढून झाला, म्हणजे भाजून वगैरे झाला कटाच्या आमटीसाठी. त्याच्यानंतर भज्याचंसुद्धा कालवलं तर, आणि पुरणसुद्धा शिजलेलं आहे. तर पुरण मस्त शिजलेलं आहे. तर ह्याच कुकरमध्ये मी काय केलं, पुरण खालच्या डब्यामध्ये पुरणाची डाळ टाकली, त्याच्यानंतर वरच्या डब्यामध्ये भात आणि भाताच्या ह्याच्यामध्ये छोटंसं वाटीमध्ये वरण टाकले, जेणेकरून आपला वेळ पण वाचेल आणि वरण पण आपलं शिजून निघेल. तर बघा मस्त वाटीमध्ये वरण पण शिजून निघले आणि आपला वेळ पण वाचलेला आहे. तर आमची तर पुरण सहसा कोणीच खातच नाही आहे. तर आता भात झाला आहे आणि सगळं झालं आहे. आता फक्त पुरण जे आहे त्याच्यामध्ये त्याच्यातली थोडीशी डाळ काढून घेते आमटीसाठी आणि बाकीची डाळ आहे ती मस्त साखर वगैरे टाकून परतून घ्यायची. नंतर मग चाळणीतून ती घोटून घ्यायची. तर त्याने काय होतं की अगोदर डाळ साखर टाकून परतून घेतली की मग आपली पोळी आपण जी पुरणाची लाटतो ती फाटत वगैरे नाही, छान पोळी आपली होते. तर थोडीशी याच्यात हळद पण टाकली मी, जेणेकरून काय आहे की घरची डाळ आहे ही, घरची डाळ काय होतं की जास्त येलो कलरची त्याचं पुरण दिसत नाही, त्याच्यामुळे थोडीशी हळद पण टाकली. तर बघा डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तर आता पटपट स्वयंपाक करून घेते, कारण खूप उशीर होतोय मला.
तर इथे बघा मस्त सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर आता नैवेद्याचं ताट भरते. ताट वगैरे पुसून वगैरे स्वच्छ घ्यायचं. तर हे नैवेद्याचं ताट आहे ते महाराजांचं वेगळंच आहे. आम्ही घरी यूज ते करत नाही. जेव्हा केंद्रात नैवेद्य न्यायचा तेव्हाच ते ताट आम्ही काढतो. एरवी मी ते ठेवून देते, वर यूजला नाही. त्याच्यातल्या वाट्या वगैरे सगळं कोरं ताट आहे. जेव्हा नैवेद्य आमचा केंद्रात नैवेद्यासाठी आमचं नाव आलं होतं तेव्हा आम्ही ते नवीनच आणलं होतं ताट आणि ते स्पेशल महाराजांसाठीच आहे. त्याच्यानंतर वाट्या पण, तर इथे दुसरं पण ताट घेतले. तर हे ताट घरच्या देवासाठी, देवघरामध्ये नैवेद्य दाखवण्यासाठी. आपण जेव्हा केंद्रात नैवेद्य नेतो तर तुम्हीसुद्धा तुम्हाला कधी केंद्रात नैवेद्य न्यायचा असेल तर महाराजांना पूर्ण नैवेद्य करायचा, कांदा लसूण सगळं वापरून करायचा, सगळं चालतं महाराजांना. आपण जे खातो ते महाराजांना द्यायचं असतं. तर बघा महाराजांनी आपल्याला कशाची कमी ठेवली नाही आहे, त्याच्यामुळं जितकं होईल तितकं महाराजांसाठी करायचं. तर नैवेद्य नेते वेळेस आपण नैवेद्याचं ताट न्यायचं, त्याच्यानंतर एक पानाचा विडा न्यायचा महाराजांना, त्याच्यानंतर प्रसाद न्यायचा तिथे वाटण्यासाठी आणि दक्षिणा. तर असं हे नैवेद्य जेव्हा कधी तुम्हाला जर केंद्रात नैवेद्याचं ताट न्यायचं असेल, तुमची नैवेद्य आरती असेल तर अशा प्रकारे तुम्ही नेऊ शकता. तर नैवेद्य पण कसा भरायचा तर बघा, आपण जसं आता हे जसं ताट ठेवले मी महाराजांकडं, आपण जसं महाराजांसमोर ताट नेऊन ठेवणार आहे तशा प्रकारे ठेवले जेणेकरून आपल्याला लक्षात येतं. तर जे गोड पदार्थ आहेत ते उजव्या हाताला ठेवायचे आणि जे तिखट पदार्थ आहेत किंवा लोणचं वगैरे ते तर आपल्या महाराजांच्या डाव्या हाताला आलं पाहिजे. आणि मधात सेंटरला भात ठेवायचा, समोर पोळी. असं हे ताटाचं नियोजन आहे महाराजांचं नैवेद्य ताट भरता वेळेस. तर लक्षात ठेवायचं कधीही. तर बघा कुरडई पापड, तर ह्या वर्षीच ह्या कुरड्या केलेल्या आहेत मी, कारण गेल्या वर्षी घराचं बांधकाम सुरू होतं म्हणून कुरडई करू नये म्हणतात बांधकाम सुरू असताना, त्याच्यामुळे केल्या नव्हत्या मी. तर गेल्या वर्षी विकतच घेऊन खाल्ल्या. तर आता ह्या वर्षी मी नवीन कुरड्या केल्या आणि हे पहिली कुरडई आहे ती महाराजांना जाते महाराजांच्या नैवेद्य ताटामध्ये. तर बघा आता पटपट मी जे काही ते ताट भरून घेते आणि मग नंतर तर बरोबर 6 वाजता माझं नैवेद्याचं ताट रेडी आहे, कारण 1.5 तासात स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आणि आता 10-15 मिनिटात मी रेडी होते, जेणेकरून 6:15 वाजता मी तिथे आरतीला हजर राहते. हे ताट समोर घेऊन जाते.
चला भिंती काढा सारखा. चला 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 पटपट चला चला चला. चला भिंती काढा सारखा. चला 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 पटपट चला चला.